नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बांधकाम कामगारांसाठी सरकारने सुरू केल्या या कल्याणकारी योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बांधकाम कामगारांना लवकरच देण्यात येतील 12 नवीन सेवा व बांधकाम कामगार योजना 2024. बांधकाम कामगारांसाठी सरकारने सुरू केलेल्या या कल्याणकारी योजना कोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बांधकाम कामगारांसाठी सरकारने सुरू केल्या या कल्याणकारी योजना. पहा संपूर्ण अपडेट काय आहे. Maharashtra Bandhkam Kamgar Yojana 2024. महाराष्ट्रात बांधकाम कामगारांसाठी नवनवीन कल्याणकारी योजना सुरू करून बांधकाम कामगारांच्या जीवनात परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र सरकारी कार्य करत आहे. सध्या महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी कोणकोणत्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, बांधकाम कामगारांसाठी राज्य शासनाकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जात आहे. जर तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून राबवल्या जात असलेल्या या योजनांबद्दल तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. बघा, बांधकाम कामगार मंडळाद्वारे महाराष्ट्रातील 38 लाखापेक्षा जास्त कामगारांची नोंदणी करून त्यांना विविध सरकारी योजनांच्या माध्यमातून सामाजिक सुरक्षा देऊन त्यांचा आर्थिक विकास करण्यात येत आहे. बांधकाम कामगार योजना Maharashtra Bandhkam Kamgar Yojana list काय आहे बघा. एक आहे बांधकाम कामगारांच्या मुलांना पहिली ते पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत देण्यात येत आहे. दुसरं आहे ज्या बांधकाम कामगारांच्या मुलांचा मानाच्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश झाला असेल त्यांना शिक्षण शुल्क माफ करण्यात आले आहे. तिसरं आहे बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांना 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्यात येत आहेत. चौथं आहे स्वतःचे हक्काचे घर नसलेल्या बांधकाम कामगारांना अटल आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे 4 लाख रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. पाचवं आहे कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या मुलांना कौशल्य आधारित मोफत शिक्षण देण्यात येत आहे. सहावं आहे बांधकाम कामगारांना सरकारकडून सुरक्षा कवच कार्ड दिले जात असून या कार्डद्वारे बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांना आरोग्य, शिक्षण, घरकुल अशा एकूण 12 सेवा या ठिकाणी देण्यात येणार आहेत.
या ज्या सर्व योजना आहेत, या सर्व योजना बांधकाम कामगारांसाठी खूपच फायदेशीर असून महाराष्ट्रातील प्रत्येक बांधकाम कामगारांनी या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. तुम्ही देखील बांधकाम कामगार असाल तर या योजनेचा लाभ अवश्य घ्या आणि तुमच्या इतर बांधकाम कामगार मित्रांसोबत ही बातमी व हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी बांधकाम कामगार या बांधकाम कामगार योजना 2024 बांधकाम कामगारांना लवकरच देण्यात येतील या 12 नवीन सेवा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.